खूप साऱ्या लोकांना दोनच समस्या येतात. आता थंडीचा सीझन चालला आहे, त्यामुळे दोन समस्या खूप साऱ्या म्हणजे मला प्रश्न करतायत लोक की असं आमच्याकडे होतं आहे तर काय पर्याय. तर आता दोन गोष्टी मी तुम्हाला माझ्या शेडमधल्या दाखवतो. आमच्याकडे कालचीच गोष्ट, काल आमच्याकडे म्हणजे 17 तारीख होती. 17 तारखेला 10 डिग्री टेम्परेचर होतं. 10 डिग्रीमध्ये सुद्धा ह्या पिल्लांना कुठल्याच तुम्ही बघू शकता प्राण्याला सर्दी नाही किंवा कुठलाच प्राणी थंडावणे नाही, अशी कुठलीच भानगड होत नाही आणि होणारही नाही. आणि आमच्यापेक्षा जर तुमच्याकडे थंडी असेल तर वेगळी गोष्ट आहे, पण आमच्याकडे जर 10 डिग्रीसारखं टेम्परेचर असताना सुद्धा जर प्राणी असे असतील, कुठलाच प्राणी थंडावणे नाही किंवा कुठल्याच प्राण्याला सर्दी होणे नाही, ह्याचा अर्थ ह्यांची जी ताकद आहे किंवा ह्यांची जी पॉवर आहे स्वतःची आतमधली, ती एकदम कडक आहे. तुमच्याकडे काय चुकतंय की ह्या प्राण्यांची जी शारीरिक ताकद वाढली पाहिजे ती वाढत नाही, त्याच्यामुळे तुमच्याकडच्या प्राण्यांना तसं होत नाही, थंडी सहन होत नाही. आता राहिला प्रश्न दुसरा दुधाचा. आता मेंढीच्या दुधाचा प्रश्न खूप साऱ्या लोकांना सतावतोय की मेंढीचं दूध येईना, दोन पिल्लं होत आहेत पण पिल्लाला दूध पुरणा. बरोबर आहे, पुरणारच नाही तुमचं, कारण तुम्ही त्या पद्धतीनं नियोजनच करत नाही. आता पवळे साहेबांनी सुद्धा असं नियोजन केलं, म्हणजे आपण जे सांगितलं त्यांनीच ते नियोजन केलं. त्यांनी गहू जे आहेत मोड येऊन देत आहेत ते, आणि ते ह्या प्राण्यांना घालतायत. एकाही मादीला दुधाचा प्रश्न अजिबात आलेला नाही. तसं जर तुमच्याकडे जर प्राण्यांना दुधाचा प्रश्न येत असेल किंवा तुमच्याकडच्या मादीला दूध कमी पडत असेल तर तुम्हाला एकमेव पर्याय म्हणजे मोड आलेलं धान्य खायला घालणे तिला. मका घ्या, गहू घ्या, त्याच्यात सोयाबीन घ्या. हे प्रमाण तर मी पहिल्यापासूनच सांगितलेलं आहे. माझ्या शेडवरती चांगलं आहे म्हणजे तुमच्या शेडवरती चांगलं झालंच पाहिजे आणि 100% होणारच आहे रिझल्ट. कारण जो आम्ही फॉर्म्युला वापरतोय त्याच्यामध्ये जर ह्यांना काही त्रास नसेल, ह्यांना काही प्रॉब्लेम येत नसेल तर एवढं तर थंड वातावरण तुमच्याकडे पण नसणार आहे. त्याच्यामुळे तुमचं कुठंतरी गणित चुकतंय हा प्रश्न आला असणार आहे. आणि दुसरी गोष्ट, तीन पिल्लामधलं ही बघू शकता खाली तीन पिल्लं इथं, तीन पिल्लामधला सर्वात लहान पिल्ला म्हणजे बंट्या. ह्या बंट्याला सुद्धा थंडी लागत नाही. तुम्ही विचार करा, हे आता अजून महिना पण नाही झालं आणि हे ह्या शेडमध्ये फिरत असतं माद्यांबरोबर, अजिबात कुठलं नाही. आता ही बाकीची पायाबरोबर खेळतायत, खाली बसलं तर डोक्यावरती चढतात, सर्व ॲक्टिव्हिटी करतात. का तर ह्या जेव्हा त्यांच्या आईच्या पोटामध्ये होतं तेव्हा त्यांच्या आईला जे मी खायला घातलेलं आहे त्याचा हा रिझल्ट आहे. तुम्हाला जर तुमच्या माद्या किंवा तुमच्या माद्यांना चांगलं दूध किंवा तुमचे कुठलेच प्राणी थंडवू नयेत. आता काही लोकांनी हॅलोजन लावलेत शेडमध्ये, 100 वॅटचं बल लावलेले आहेत, म्हणजे काचेचे जे जुन्या काळामध्ये बल होते ना ते बल लावलेत. आमच्या शेडमध्ये फक्त 9 वॅटचा तो एक बल आहे, बाकीचा कुठलाच बल नाही आणि काहीच नाही आहे. आता बघू शकता तिकडे पण गव्हाणीमध्ये प्राण्यांचे काय व्यवस्था चालली, ते काय करून सांगतायत तिकडे. तर ह्या सर्व गोष्टी आमच्याकडे होत असतात. आमच्याकडे कुठल्याच प्राण्याला थंडी लागणार नाही किंवा कुठल्याच प्राणी थंडावणार नाही. तर त्याचं काय होतं की त्यांना जे खायला घालत असतो आपण, मुरगास किंवा मेगा स्वीटचा जो चारा असतो, त्याच्यामुळे जी काय त्यांची ताकद आहे की जी काय त्यांची स्ट्रक्चर बॉडी आहे ती त्या प्रकारेच तयार झालेली असते की ज्याच्यामुळे त्यांना ही थंडी, तिकडचं वातावरण हे सगळं सुटेबल होईल अशा पद्धतीत असतं. आणि राहिला प्रश्न दुधाचा, तर तुम्ही जे काय बाहेरून विकतची गोळी पेंड किंवा जे काय देताय ते न देता भिजवलेला गहू, मक्का, सोयाबीन ह्याचं जर काय तुम्ही मिश्रण करून त्यांना भिजवलेलं खायला घातलं, मादीला मी सांगतो 100% कधीच दूध कमी पडत नाही. कारण आम्ही तेच खुराक घालतो. किती महिना घालायचे? व्यायच्या अगोदर एक महिना आणि वेल्यानंतर आम्ही एक महिना घालतो, पण 15 दिवस घातलं तरी ओके असतं. आणि त्याच्यानंतर काय करायचे? तिचं खुराक बंद करायचे. तिचं खुराक बंद केलं की तिची बॉडी उतरते ऑटोमॅटिकली. बॉडी उतरली की मादी हीटवर येते. हा एक त्याच्यामधला बेनिफिट आहे. आणि मग जर काय तुम्ही फिमेलची बॉडी कंटिन्यू मेंटेन ठेवली तशीच, तर ती क्रॉसिंगला थोडासा वेळ जातो, म्हणजे जास्त दिवस जातात. तर तसं नको असेल तुम्हाला तर हा मॉडिफाय प्लान करा. अजिबात तुमच्या प्राण्याला सर्दी होणार नाही, दुधाचा प्रश्न होणार नाही किंवा मॉर्टिलिटीचा प्रश्न होणार नाही. आज माझ्याकडे सर्व प्राणी, फक्त एक प्राणी दगावला, तो पण बाय मिस्टेक दगावलेला आहे. तर बाकीचा कुठलाच प्राणी, अजिबात एकही प्राणी दगावलेला नाही, एकाही प्राण्याला सर्दी नाही. कधीही या आणि कधीही बघा, एकाही प्राण्याला सर्दी नाही. 10 डिग्रीमध्ये प्राणी राहत आहेत, कोणालाच सर्दी होत नाही. तर ह्याचं कारण आहे की जो काय आपण चारा किंवा जो काय त्यांना जे काही नियोजन करतोय ते एकदम परफेक्ट आहे, त्याच्यामुळे हे सर्व गोष्टी होत आहेत. आणि जर तुमचं तिकडे असा जर प्रॉब्लेम येत असेल, काही लोकांना येत आहे म्हणून तर मी आज व्हिडिओ बनवत आहे, तुमचं काहीतरी नियोजन चुकत आहे, त्याच्यामुळे तुमच्याकडे तो त्रास होईल. आमच्याकडे अजिबात तसा काय त्रास नाही. तिकडे बघू शकता आता तो तिकडे काय चाललंय त्याचं बघा तुम्ही, तुम्हाला दाखवाल कॅमेरामॅन आमचा, बघू शकता काय प्राणी करतायत ते. तर हे असं आमच्या शेडमध्ये संध्याकाळचं वातावरण असतं. आणि जर का मी इथं खाली बसलो तर बघायचंय तुम्हाला आता कसं होतं. बघा आता काय होतंय. सर्व प्राणी इथे येणार शेजारी एकदम, सर्वचे सर्व जेवढे प्राणी आहेत ना लहान, सर्व शेजारी येतात, सर्व अंगावरती खेळणार, सर्व उड्या मारणार. एकाची सुद्धा विकनेस नाही, एका प्राण्याला विकनेस नाही ह्यावेळी. कारण काय आहे, जो चाऱ्याचं गणित झालं, जे काही चारा बनला तो एकदम सुपर क्वालिटीमध्ये बनला, त्याच्यामुळे कुठल्याच प्राण्याला कुठलाच आणि कसलाच त्रास नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही काहीतरी चुकताय म्हणून त्या प्राण्यांना तसा इफेक्ट होतोय, अन्यथा तुमच्याकडे सुद्धा इफेक्ट होणार नाही. शकता हे आमचं जे आहे ना, हे तिसऱ्या प्राण्यातलं आहे, तिसऱ्या पिल्लामधलं प्राणी आहे, तरी सुद्धा कसं आहे तुम्ही बघू शकता. हा एक तिचा भाऊ आहे, एक ह्याच्यामधली दोघांच्या मधली एक जी होती माझ्याकडची फिमेल ती एक्सपायर झाली, बाकीचे कुठलेच प्राणी हे बघू शकता. तुम्हाला मी जवळनं दाखवतो, अजिबात कुठला त्रास नाही, अजिबात कुठली सर्दीच नाही आणि अजिबात कुठला विकनेस नाही. बघू शकता आता जवळनं एकदम आणलेलं आहे. त्याच्यात स्पेस बघा, किंवा हे नाकाची काय, नाकाला शेंबूड वगैरे किंवा सर्दीचा काय इफेक्ट, किंवा पाठीमागच्या बाजूला बघा, अजिबात कुठंच काय होणार नाही आणि कसलाच विषय येणार नाही. कारण काय आहे की आपण जे ह्यांना करतोय ना ते योग्य प्रमाणात ट्रीटमेंट जर झालं तर ही प्राणी अजिबात काय ह्यांना होत नसतं आणि एक नंबर हेल्दी राहतात.
फक्त हा जो आमचा बंटू सेट आहे ना, ह्याचा थोडासा प्रॉब्लेम येतो. आता हे काय झालं, तीन पिल्ल्यामधले आणि ह्याच्या दोन ज्या बहिणी येतात, ही एक आणि ती पाठीमागे एक आहे, त्या काय करतात, जास्त प्रमाणात आईचं दूध पितात आणि ह्याला आईचं दूध जे आहे ना कमी प्रमाणात मिळतंय, म्हणून थोडासा विकनेस आहे त्याचा. तो थोडा वीक आहे. त्याला आम्ही काय करतो, मादीला पकडतो आणि दूध पाजतो आणि तो हळूहळू कवरच होत आहे. असं नाही की तो कवर होणार नाही, तर 100% कवर होणार आहे, फक्त थोडा थोडा लेट होतोय. बाकीच्या कुठल्याच प्राण्याला, कुठलाही प्राणी तुम्ही बघा आणि कधीही येऊन पहा, कधीच तुम्हाला कुठल्याच प्राण्याला सर्दी म्हणून तर दिसणार नाही. आणि कुठलाच प्राणी रात्रीच्या 10 वाजता या किंवा 11 वाजता या, मी स्वेटर घातलाय, कानाला बांधलंय आणि व्हिडिओ बनवतोय. आणि आमच्या शेडमध्ये पूर्ण ओपन शेडमध्ये हे प्राणी अजिबात कुठलाच म्हणजे असं थंडी लागते म्हणून मुरून बसणे किंवा काय तसला कुठलाच प्रकार होत नाही आणि होणार सुद्धा नाही. माझ्याकडे होत नाही म्हणजे तुमच्याकडे पण होणार नाही, पण तुमचं कुठंतरी चाऱ्याचं चुकतंय म्हणून तुमच्याकडे हा विषय येतोय. माझ्याकडे जर होत नसेल तर आमच्यापेक्षा तर थंडी तुमच्याकडे नसणारच आहे, हे 100%च आहे. तर आता हा आपला गॅलरीचा पॅसेज आहे. गॅलरीच्या पॅसेजमध्ये सर्व पिल्लं खुराकासाठी येत असतात. त्यांना सुद्धा आता वाटतं, मी जेव्हा व्हिडिओ बनवायला आलोय संध्याकाळचं 8 वाजले आणि व्हिडिओ बनवायला आल्यानंतर त्यांना असं वाटतं की आम्हाला तो खुराक घेऊन आलाय, त्याच्यामुळे सर्व गॅलरीमध्ये चेक करतायत कुठं खुराक ठेवलाय का. पण मी तुम्हाला सांगतोय, लहान पिल्लांना जेवढं तुम्ही सकाळ संध्याकाळ खुराक देता येईल किंवा जेवढं ते खातील द्या, काहीही फरक होत नाही. किती खाणार आहेत? 20 ते 25 ग्राम लहान पिल्लं खुराक खातात आणि मोठी पिल्लं जास्तीत जास्त 50 ते 100 ग्राम खुराक खाऊ शकतात, ह्याच्या पलीकडे खात नाहीत. आणि त्याचा फरक आणि त्याची क्वालिटी ही अशी असते. त्याचा फरक काय असतो आणि त्याचा खुराक घातलेल्याची क्वालिटी काय असते, तर ही क्वालिटी बनते. आता ह्याला महिना पण नाही अजून, पण तुम्ही कोणच पैज लावू शकत नाही की हे अशा पद्धतीतलं होऊ शकतं. माझ्याकडेच नाही तर त्या पवळे साहेबांनी 14 ते 16 किलोचा रिझल्ट काढलाय 1.5 महिन्यामध्ये. विचार करा, जर 1.5 महिन्यामध्ये 14 आणि 16 किलोची पिल्लं जर होत असतील तर किती अंतर असेल आपल्यात आणि त्यांच्यात. आणि जर काय मी ह्या सर्व गोष्टी, बरं असं पण नाही की माझ्या फार्मवरच्या मी कुठली गोष्ट तुम्हाला सांगत नाही किंवा माझ्याकडची लपवून ठेवल्याने तुमच्याकडं ती होत नाही. कधी या तुम्ही, काहीही नाही, माझ्या शेडवर कधी या, पहा खुराक किती आहे, काय आहे, कसं आहे, सगळं काही नियोजन मी प्रत्येकाला सांगत असतो. कारण माझं जर सक्सेस होतंय तर तुमचं पण सक्सेस झालं पाहिजे. कारण तुम्ही कुठेतरी चुकत असाल त्याच्यामुळे तुमचं सक्सेस होत नसतं. जेवढी पण ह्या गॅलरीमध्ये आता पिल्लं दिसत आहेत तुम्हाला, जेवढी पण, ही फक्त खुराकाची वाट पाहत आहे सकाळ संध्याकाळ. आणि हा जो पैलवान आहे आमचा, ह्याचा तुम्ही आता कधी पण, म्हणजे जर कुणाला वेळ असेल, आता आम्ही फ्रीच आहोत, कधी या. हा मेल, परत आतमध्ये एक मेल आहे किंवा ह्याची बहीण इथं पाठीमागे उभी आहे. कधी या, चेक करा हे प्राणी आणि त्याच्यानंतर तुम्ही मला सांगा की आमचं गणित चुकतंय का तुमचं गणित चुकतंय. कारण जर अशी क्वालिटी माझ्याकडे होत असेल तर तुमच्याकडे पण 100% क्वालिटी झाली पाहिजे. ह्याचं एकमेव कारण म्हणजे तुमच्या खुराकाचं नियोजन किंवा चाऱ्याचं नियोजन कुठंतरी चुकत असणार आहे, त्याच्यामुळे ह्या सर्व गोष्टी होत असतील. आणि जर आमच्यासारख्या 10 डिग्रीमध्ये जर प्राणी आम्ही सांभाळत असेल तर जगातल्या कुठल्याही कान्याकोपऱ्यामध्ये हे प्राणी राहू शकतात, ह्याची गॅरंटी मी देऊ शकतो तुम्हाला. चला.